दैवत छत्रपती नामुचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
टाळी टाळी.
हो दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
एक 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 एक. वा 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 वा. आपल्या कुरळी गावामध्ये पंढरपूर्ण अवतीर्ण झाले. भव्य दिव्य कीर्तन महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह काळ भैरवनाथ महाराजांच्या पवित्र प्रांगणामध्ये. एक एक एक. वा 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 वा.
क्या बात है.
टाळी टाळी टाळी.
जय हो. हरी बोल. वा वा. राधे राधे. हा.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जय भवानी जय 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 हो जय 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 भवानी जय जय जय
जय जय जय
एक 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 एक.
शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 भवानी जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी जय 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 शिवाजी. शिवाजी.
बारीक बारीक हाताखाली घ्या, हाताखाली. सिंदखेड राजाला लखोजी जाधवाच्या पोटी बारीक एक कन्यारत्न जन्माला आले, राष्ट्रमाता जिजाई साहेब. अरे स्वराज्याची रणरागिणी. आता शिवजयंती जवळ आली. ऐका तरुण मित्र मंडळी, ऐका ग्रामस्थ मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या एका जातीचे नव्हते हे लक्षात ठेवा. पहिलं, कोणत्या एका समाजाचे नव्हते छत्रपती शिवाजी महाराज हे लक्षात ठेवा. माझ्या राजाने 18 पगड जाती एकत्र केल्या होत्या. मुसलमान समाजाचे 13 सरदार होते छत्रपती शिवाजी महाराजाकडं. मुसलमानाचा काजी होता, ब्राह्मणाचा बाजी होता, नाव्याचा जिवाजी होता, मराठ्याचा तानाजी होता, रामोशाचा येसाजी होता, हरिजनाचा बहिर्जी होता, वडार समाजाचा हिरोजी इंदोलकर होता. सगळ्या सगळ्या जाती धर्माचे मावळे माझ्या राजाने एकत्र केले आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केला. अरे स्वराज्याची नरनागिनी कडाडली. मासाहेबांना विचारलं, मासाहेब खाण्यापिण्याचे डोहाळे लागलेत का? मासाहेब बोलत्या झाल्या, आम्हा खाण्यापिण्याचे डोहाळे नाही, आम्हा वाटतं घोड्यावरती बसावं, हातामध्ये समशेर घ्यावी, हातामध्ये तलवार घ्यावी, दुश्मनाचं शिर एका बाजूला करावं आणि दुश्मनाचं धड एका बाजूला करावं. हे मासाहेबांना लागले होते डोहाळे.
19 फेब्रुवारी 1630 रोजी शुक्रवार या दिवशी तेजोमय किनार शिवनेरीवर पडले आणि तेथूनच या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास निर्माण झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि नाव ठेवलं शिवाजी. शिवाजी म्हणजे काय तर ऐका. आता 19 फेब्रुवारी आली, एका वाक्यात शिवाजी शब्दाचा अर्थ सांगतो. शिवाजी म्हणजे काय? सी म्हणजे सिल्वान राजा, व म्हणजे वाघाचा काळीज असणारा राजा, जी म्हणजे जीवाला जीवदान देणारा राजा शिवाजी. आणि असे शिवाजी राजे तुमच्या पुणेमध्ये जिल्ह्यामध्ये जन्माला आले हे लक्षात ठेवा.